नमस्कार, मी अंजली, Anjali's Food Town आपलं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे ravacake. मी मेजरमेंट कपचं प्रमाण न घेता या वाटीचं प्रमाण घेतलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये सगळं साहित्य टाकून घेऊ. अर्धी वाटी साधं दही आहे, आंबट दही घ्यायचं नाही आहे. मी क्रीम न घेता दुधाची साय घेतली आहे. पाव वाटी रिफाईंड तेल घेतलं आहे, तुम्ही साजूक तूपही घेऊ शकता. एक वाटी पिठी साखर, अर्धी वाटी दूध. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. मिक्सरमधून फिरवून झालंय. आता मी या भांड्यात काढून घेते. सव्वा वाटी बारीक रवा टाकून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, ज्या गाठी व्हायला नको. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. सात आठ थेंब व्हॅनिला इसेन्स टाकून घेते. आता हे व्यवस्थित एकत्र करून घेते. आता हे वीस मिनटं झाकून ठेवते, म्हणजे रवा छान फुलून येईल. वीस मिनटं झाले आहे. आता मी झाकण काढते. बॅटर घट्ट झालंय. यात मी दोन चमचे दूध टाकून घेते. एक चमचा बेकिंग पावडर टाकून घेते आहे. चमचा रोजचा खाण्याचाच चमचा आहे. केक बनवताना मी दूध रूम टेम्परेचरला असलेलंच वापरलं आहे. भांड्याला तुपाचा हात लावून कणकेचं कोटिंग करून घेतलंय. आता मी यात बॅटर टाकते. आता बदामाचे काप टाकून घेते. कढाई मी वीस मिनटं आधीच गरम करायला ठेवली होती. त्यात तळाशी मी मीठ टाकलंय, तुम्ही वाळू पण टाकू शकता. आता वीस मिनटं केक आपण बेक करून घेऊ. केक बेक करताना गॅस सिमवरच ठेवायचा. पंचवीस मिनटं झाले आहे. आता मी चेक करते. तुम्ही बघू शकता बॅटर याला लागलेलं नाही आहे, म्हणजे आपला केक तयार आहे.
कशी वाटली रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. भेटू लवकरच नवीन रेसिपीसोबत.